सगळे पायाजवळ संतांच्या महात्मा येतो हे सर्व घेऊन एकदा महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने म्हणून आपलं गाव खूप पुण्यवान आहे महात्म्यासारखा सहमहात्मा आपल्याला लाभलेला ला नासे महात्मे देव एखाद्या कीर्तनात दे एखादे दोन तास अडीच तास आपण देवाला देऊ शकत नाही उभं आयुष्य परमेश्वराला लावणारा असल कोण विठाला तीर्थ पर्व काळ हे सर्व सेवेच्या बळाचं चा सामर्थ्य आणि एकदा शिव जीवनामध्ये सेवा घडली रे घडली भीती कशाचीच राहत नाही सर्व भीती समोर संपूर्ण जात असते त्यांना भीतीच नाही जीवनामध्ये पण त्यांची भीती तर नाहीच नाही पण जगाची भीती घालवतात दैवी संपत्तीचे सव्वीस गुण सोळावे अध्यात भगवान अर्जुनाला सांगतात की दैवी संपत्तीचे सव्वीस गुण घेऊन महात्मा खाली अवतीर्ण होत असतो ताकद आहे महात्म्यांच्या जीवनामध्ये

तू आहे कोणता स्वतःचं दुःख दैन्यदारिद्र्य घालतो जगाचं घालतो कशामुळं भक्तीच्या बळावर आता भय नाही ऐसे भय नाही

सेवा ते जीवान घड सेवा घडली जीवनातली भीती संपली बस देवाची सेवा घडली संतांच्या जगाची भीती घालवली का तर देव सुद्धा ते ऋण वयपन देखोली संतांचे ऋण देवाच्या मस्तकावर आहेत ते ऋण वैपना देखो आपल्याची उत्तीर्णत्वा लागे भक्तांची या दनोत्या गे परिचारी करी ज्ञान वर सांगतात संतांचे देवावर आहेत संतांचे समाजावर आहेत का <दलत्ञा> समाजाच्या हितासाठी संतांचं जीवन आहे पायी ज्ञानावर सांगतात पायी काटाने हेटे जिवे उमटे तैसापोळी संकटे पोळीला पायात काटा मोडला की त्याची व्यथा जीवाला होते जीवे उम व्यथा उमटे तैसापोळी संकटे पुढेला जे पुढे सांगतात का पावो शितळताला हे डोळ्याची लागी होय तैसा परसुखे जाय सुखा बनतो किंभो पाणी आराय जगे जिने सांगतात आणि म्हणून हे जगाच्या कल्याणासाठी संतांचं हे जीवन आहे आणि म्हणूनच तुको बर सांगतात की त्यांचं जीवन असं असल्यामुळं जाग्रते स्वप्न सुसोप्ती सर्व अवस्थेमध्ये काय चाललंय अभंगाच्या दृष्टी गोविंद त्या पनी सेम गोविंद मनात जागृती अवस्थेत गोविंद सीतामाई झोपल्या हो। सीतामाई एका दिवशी बसलेले आणि भगवते सीतामाईला रावणाने अशोक मनात ठेवून ठेवलेले आणि अशोक वनात ठेवले असताना सीतामाई एका झाडाकडे पाहता रडतात आणि झाडाकडे पाहून रडत असताना सीतामाईची एक मैत्रीण होती राक्षसी राक्षस कुळात जन्म आली आहे पण इतकी श्रेष्ठ सीतामाईची मा मैत्रीण आहे सीतामाई म्हण सीतामाईला म्हणते शेती रडायला काय झालं तुला तुला रामावर विश्वास नाही का उद्या राम येईल रावणाला मारील तुला सोडवी विश्वास नाही का सीतामाई म्हणली विश्वास आहे म्हणली पण त्या झाड आकड बघून रोडला देऊ म्हणले काय झाले त्या वडात एक मोठं झाड आहे आणि त्या झाडावर एक भिंगुरटीचं घर आहे आणि त्या भोंग्याने आळीला नेऊन त्या आपल्या घरात ठेवले भोंगा लांबून येतो त्या आळीला चावा काढतो असं चावतो आणि असं झालं की चावण्या चावण्यामध्ये त्या आळीला भोंग्याचं इतकं भेव हो बसलं त्या भोंग्याचीच आळी झाली आळीचाच भोंगा झाला आणि उडून निघून गेला દુકા મને અળી ઓય વિજોઈ સતા હોય વિપૂર્તિ હોય કા મને આલે દુકા મને I'm <laughs> gonna भिंगुर्टी का, चावा काढावा चावा काढावं त्याचा भुंगा तयार झाला तिला जसं ध्यासा पोटी आळीचाच भुंगा झाला तस माझं रात्र आणि दिवस मला परमात्म्याचा रामाचा ध्यास आहे जाग्रती स्वप्न सुसुप्ती सारखं जेवण नाही आहे ना झोप नाही वस्त्र नाही जादा म्हण नाही सारखं रामाचं झालेलं आहे आणि मला असं वाटतं की मी सारखा रामाचा ध्यास करण्यामुळे मी राम झाले तर त्रिजेटा म्हणली तू राम झाल्यास मग भीती कशाची आहे हो ना राम राम व्हायला कुणाला मिळतय सीतामाय म्हणली राम व्हायचं काही नवल नाही म्हणली मी राम होईल वाटते म्हणून तर रोड ला देऊ म्हणली मग कशाची भीती आहे मला ह्याची भीती आहे इथं त्या राजा समुद्रावर प्रभू रामचंद्र पाशांतारतील रावणाला मारतील वाला घेऊन येतील एवढा अठ्ठास करतील कुणासाठी सीतेसाठी आणि इथं असल्या आल्यास राम मला शीता दिसलेली बरी का राम दिसलेला बरा सीता म्हणून त्या रामासाठी मला भीती वाटली जरूर राम झाले तर कोण म्हणते शीता माय काय प्रश्न आहे मी राम होईल असा ध्यास लागलाय रामाचा आणि मग सीतामाईला ती किरजटा हुशार इतकी हुशार संगतच संगत। पण कुठे बी राहू द्या दे देवाने एकदा संगत चांगली घालून झालं का डोंगरावर नेहून ठेवू द्या सुख लागते पण संगत चांगली नसल्यास काय उपयोग नाही आहे आणि मग सीतामाई म्हणले अरे मी राम होईल म्हणून मला भीती त्रिचटामध्ये वेळे होणार राम जागृती स्वप्न अवस्थेमध्ये सुद्धा स्मरण करण्यामुळे तुला राम होईल वाटतंय इकडं आणि रामाला राम भेटल्यास असं मत नाही इकडं तू ध्यास रामाचा करण्यामुळे राम होशील छापटा टाकली असं तरी टाकीचा काय तुमचा नामचा अर्धा तासाचा खेळ आहे तुमचा नामचा किती वेळाचा किती काय काय आणि म्हणून इकडं इकडं तुम्ही तुमच्या महाराजाच्या सेवेसाठी आमच्या गुरुजीच्या सेवेसाठी विडाला पोषक वाद्य असलं पाहिजे पोषक शोषक नाही आणि म्हणून आपल्या मनासारखा सुंदर स्वर हळूचा स्वर निघाला पाहिजे पोषक असला पाहिजे आणि जर आपल्याला खेळ होत असेल तर मग त्याच्यात आनंद काय मिळणार आहे आपल्याला मग त्याचा आवाज आपल्या सगळ्यापेक्षा भननना जर करत असेल तर आप ते आपल्याला स्वर ऐकू येत हे द्वेषापोटी आम्ही कीर्तन द्वेषापोटी करणारी माणसं प्रेमापोटी विठाला विठाला स्वर हे ईश्वर आहे स्वर एकदा गेला काही बिघोड लागत नाही आणि म्हणून बारीक तुटलं कोण पण असलं तुमचे आमची ओळख नाही काय नाही कोण पण असलं तुटलं की त्याला सोर येचा असा हे गा आपण चोरात नसलेलं चोरात येते आणि मग सोरातलं सोरा एकदा गेलं प्राण गेला काय पुन्हा उपयोग आहे विठाला विठाला असं आहे की आपण ईश्वरासाठी सेवा करत असल्यामुळं रंगली तरी त्याचीच नाही रंगी तरी आता तुझी लाज तुझं देवा आहे ना असं म्हणून सेवा करायची देवाला म्हणजे अनेक काही नाही मागणी सुख संपत्ती राजा साकडे तुझ पडी पडेजणी तुझे होते वे न माई बापा जोडून या करू पायी ठेवे तो माताम तुका वे पंढरी नाता रंगी ओढवा रंग कथा पूर्वी मनोरथा माई बापा आपण जिथे स्वरात सारखं थाप जर पडत राहिले आणि सुंदर स्वर जर मिळत राहिला तर गेलेलं स्वरात येते आणि जर ती पडत नसल तर आल्यान निघून जाते विठाला विठा असले अरे होणार हो राम तुला रामाचा ध्यास लागलाय आणि राम होईल आणि ती राम रामाला मिळाल्या सुख व्हायचं नाही असं वाटतंय तुला इकडं जसं तू ध्यास रामाचा करू लागलीस तस तिकडं राम सुद्धा शिते तुझा ध्यास कराले तो तर बसून रामाचा धिहास दिस तिकडं तर असं चाललंय त्या रामाला दगड कळणार पाशानं कळणार गौरीची कुपाटी कळणार कुणाला बी म्हणाले र म्हणून गळपाटून घराले आणि काय होईल इकडे शेतेचा राम होईल इकडे रामाची शेता होईल आणि काय होणार फक्त ट्रान्सफर होणार इकडने तिकडं एवढंच होणार ना होणार राम म्हणून देवाची सेवा करत असताना एक लक्षात ठेवा देवाची सेवा करत असताना इतकी जीव वाढून सेवा केली पाहिजे की ते कायेनं वाचली पाहिजे ते वाचेनं असली पाहिजे मनाने असली पाहिजे मना बस आणि देवासाठीच असले पाहिजे तर ते सेवा आहे तर कशाची सेवा आहे म्हणून तीन सेवा सेवा करत असताना भगवंताचे त्रिवेद शरणांग ते सांगितले देवद्वीज गुरु प्राज्ञे पूजनम स्वच्छ मार्जव ब्रह्मचर्य महिंसाच शारीरम तपोचने एक सेवा आहे देवाचे देवाची सेवा गुरुची सेवा ज्ञानी पुरुषाची सेवा ब्राह्मणाची सेवा प्राज्ञ पुरुषाची सेवा आणि ब्रह्मचार्याचं पालन हे शारीरिक तप सांगितलेलं आहे विठाला विठाला